वृत्तपत्र लेखक संघाचा 27वा वर्धापन दिन समाजवादी प्रबोधिनी येथे 23 सप्टेंबर रोजी उत्साहात संपन्न होणार. इचलकरंजी येथील सालाबादप्रमाणे वृत्तपत्र लेखक संघाचा वर्धापन दिन असंख्य पत्रलेखक, पत्रकार, जिज्ञासू बंधू भगिनी, वाचक वर्ग यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न होतो. तसे यावर्षीही सोमवार दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता समाजवादी प्रबोधिनी इचलकरंजी येथे 27वा वर्धापन दिनाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमात गडहिंग्लज येथील पत्रलेखिका सौ माधुरी कुंभीरकर यांच्या वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झालेल्या वाचकांचा पत्रसंग्रहाचे पुस्तक प्रकाशन होणार आहे. प्रमुख पाहुणे माननीय निखिल पंडितराव, कार्यकारी संपादक, दैनिक सकाळ कोल्हापूर, तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय समीरसिंह साळवे, पोलीस उपनिरीक्षक, इचलकरंजी विभाग उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमांमध्ये अनेक विविध भागातील पत्रलेखक आवर्जून उपस्थित राहतात. सद्यस्थितीवर चाललेल्या महिलांच्यावर अत्याचार, आर्थिक राजकीय घडामोडी, निवडणूक चर्चा, हुंडाबळी, कला, क्रीडा, सांस्कृतिक अशा विविध विषयांवर पत्रलेखन लेखक लिखाण करून समाजामध्ये उज्ज्वल सामाजिक कार्य केल्याने या अनेकांना न्याय मिळवून देत विविध विषय हाताळून वाचा फोडीत असतात. असे कौतुकास्पद सामाजिक कार्य पत्रलेखक जोपासत असतात. असे अनेक पत्रलेखक युवावर्ग तयार होण्यासाठीच पत्रलेखक संघाने सर्वांना निमंत्रण. पत्रलेखक, पत्रकार, जिज्ञासू बंधू भगिनी, युवा वाचक वर्ग आवर्जून उपस्थित राहावे अशी विनंती संघटनेच्या पदाधिकारी प्रसाद कुलकर्णी ज्येष्ठ सल्लागार, मनोहर जोशी सचिव, पंडित कोंडेकर उपाध्यक्ष, पांडुरंग पिसे अध्यक्ष, तसेच नारायण गुरबे, रमेश सुतार, संजय भस्मे, महेंद्र जाधव, महादेव मिणची, दिगंबर उकिरडे, अभिजित पटवा, गुरुनाथ म्हातुगडे, दीपक पंडित व सर्व सहकारी यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.